मुक्ता कदम या एका <clears throat> पत्रकार महिलेचा व्हिडिओ ऐकला. तिने ते परब आणि कोण देसाई त्यांचं जे विधानसभेमध्ये भांडण चाललं होतं एकेरी भाषेमध्ये चायला वगैरे म्हणून, कोणी गद्दार म्हणतं, कोणी काही म्हणतं, काल परा एका कॅन्टीन कर्मचाऱ्याला मारहाण केलेला आमदार, ह्या सगळ्या गोष्टी तिच्या हिशोबाने ह्या नैतिकतेच्या नाहीत असं तिने सांगितलं आहे. आता सैनिक समाज पार्टीचं व्यासपीठ किंवा सैनिक समाज पार्टीचं हा व्हिडिओ हे ह्या इतका त्या मुक्ता कदमसारखा डिटेल अभ्यास करत नाही आणि करायचा पण नाही. आणि तिला पण आमचं सांगणं आहे की तू पण करू नको, कारण या लोकांचे अंतिम दिवस भरत आलेले आहेत, दिवस भरत आलेले आहेत. कारण यांनी जो महाराष्ट्रातील जनतेचा अवमान केला आहे, EVM मशीनचा वापर केला आहे, काळा पैशाचा उंचांक केला आहे, गुंडगिरीचा उंचांक केला आहे, हे त्यांना त्यांच्या तोंडावर सांगून ते सुधारणार नसतात. याला सिद्धांत आहे, कायद्याचा सिद्धांत आहे. आरोपी स्वतःहून कधी आरोप मान्य करत नसतो, तो सिद्ध करावा लागतो. मग आता हे न्यायालय तुम्ही जे म्हणता पोलीस किंवा कर्मचारी, प्रशासन, हे याच्यावर उपाय नाहीत, अजिबात उपाय नाही. याच्यावर उपाय फक्त आणि फक्त आम समाजातील नागरिकच करू शकतो आणि करायचा आहे. आम समाजातील नागरिक असा एकटा पडलेला आहे. ह्या लोकांच्या बाजार बुनग्या लोकांच्या आमिषाला बळी पडत चालला आहे. कधी लाडकी बहीण असते, कधी लाडका भाऊ असतो, कधी अनुदान असतं, कधी याच्यामुळं आम समाजाच्या नागरिकाला बळजबरीने त्यांच्या ताब्यात ओढल्या जातं. हे दूर होणार आहे. म्हणून त्या मुक्ता कदमसारख्या आणि महाराष्ट्रातील तमाम स्वतंत्र विचारधारेच्या पत्रकारांना सैनिक समाज पार्टीतर्फे विनंती आहे की अशा लोकांना नाव ठेवून ते सुधारणार नाहीत. 90% आमदार, मंत्री, खासदार हे भ्रष्टाचारी आहेत. 90%. मी 90% याच्यासाठी म्हणतो की एखादा गव्हाबरोबर किडे रगडले जाऊ नये म्हणून मी 90% म्हणतो. त्या 10%चा शोध लावायचा आहे आणि या 90%ंना रिमूव्ह करायचं आहे, काढून टाकायचं आहे. आमच्या तुकाराम डफळसारखे ऑन ग्राउंड काम करणारे असे अनेक नेते आहेत. सैनिक समाज पार्टीचे नेते असे आहेत की ते आपल्या उमेदीच्या वयामध्ये देशसेवा करण्यासाठी गेले आणि त्या देशसेवेमध्ये जाऊन त्यांचे संस्कारित झाले, भ्रष्टाचार विरुद्ध विचारधारा घेऊन आले.
मान्य अण्णा हजारे सारखे लोक आहेत. मग ह्या महाराष्ट्रातील या लोकांना बाहेर काढणं काही अवघड नाही. म्हणून मुक्ता कदम यांचा मी रेफरन्स याच्यासाठी घेतला की तिने एकदम सुंदर असं वर्णन केलं होतं आणि त्यामुळे नैतिकता ह्या विधानसभेत आहे की नाही असं तिचं म्हणणं होतं. ते नैतिकता आणण्याचं कार्य फक्त सैनिक समाज पार्टीने हाती घेतलेलं आहे आणि त्यासाठी आम समाजातला नागरिक सैनिक समाज पार्टीबरोबर येत चालला आहे. त्यामुळे हे मी जे वर्णन सांगितलं आहे ते सैनिक समाज पार्टी केवळ माझं पत्रकार म्हणून नाही, व्यक्ती म्हणून तर अजिबात नाही, ही पार्टी म्हणून माझं हे कथन आहे आणि पार्टीचं वजन आहे. आणि हे लोक घाबरलेले आहेत, कारण दुष्ट लोक जे असतात, भित्रे लोक जे असतात ते ह्या राजकारणात अशा सत्याच्या मार्गाला घाबरून असतात. कारण गुंडांना घाबरवणं फार सोपं आहे, हे सैनिक समाज पार्टीचं हत्यार आहे. कारण या सैनिक समाज पार्टीच्या मार्गानेच विधानसभेच्या निवडणुकीमध्ये 12 जण उभे होते आणि तुकाराम डफलसारख्या एका उमेदवाराला थेट तिसऱ्या क्रमांकाचं मतदान मिळालं आहे. म्हणून ह्या 2025 पासून हे वातावरण निर्मिती झालेली आहे. सैनिक समाज पार्टी फक्त नैतिकतेच्या लोकांना निवडून देणार आहे. नैतिकतेचेच आमदार, खासदार, मंत्री सत्तेमध्ये बसणार आहे. आणि हे जे आहेत तुम्ही जे नाव ठेवतात यांचा पूर्ण सफाया होणार आहे. कारण ते काल ज्या पक्षात होते त्या पक्षाला आज बोलतात, उद्या त्या पक्षातून त्या पक्षात जाते. ह्या लोकांना जन्मतच नैतिकता नाही. तुमच्या पत्रकाराच्या नाव ठेवण्याने किंवा विचार मांडल्याने त्यांची नैतिकता जागो होणार नाही. त्यांचा जन्मच त्यासाठी झालेला आहे. फक्त आणि दंडा मॅन लॉ म्हणून कायद्याचा धाक दाखावा लागेल, जनरेटर दाखावं लागेल आणि सैनिक समाज पार्टीच्या माध्यमातून या लोकांना बाहेर काढावं लागेल. बाहेर काढ, सुधारायचे चार्ज द्यायचा नाही. नैतिकता तुम्हाला नाही म्हणून नैतिकता आणा असं म्हणणं चुकीचं होणार आहे. म्हणून सैनिक समाज पार्टीचं हे बौद्धिक आंदोलन आहे, ते आम समाजातील नागरिकांनी स्वीकारलेलं आहे. ती सगळ्यात जमेची बाजू आहे. म्हणून आम समाजातील नागरिक सैनिक समाज पार्टीला जोडत चालला आहे. आणि आपण जो नारा दिला आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या रयतेच्या राज्याची पुनरावृत्ती करायची आहे, म्हणून सैनिक समाज पार्टीचं सरकार सत्तेवर आणायचंच आहे. त्यामुळे हे सर्व संपणार आहेत आणि आम समाजातील नागरिक त्यांना संपवणार आहे. म्हणून आम समाजातील नागरिकांचे धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.